डोंबिवली तळोजा मेट्रो वादाच्या भोवऱ्यात भाजपाचे अभिनंदनाचे बॅनर तर शिवसेनेचा आक्षेप. डोंबिवलीकरांना मूर्ख बनवित असल्याचा मनसेने केला आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कल्याण येथे कल्याण तळोजा मेट्रोचे उद्घाटन समारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांनी कल्याण डोंबिवली तळोजा असा मेट्रोचा मार्ग सुरू करणार असल्याचे जाहीर केले.
मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की ही कल्याणची मेट्रो डोंबिवली मार्गे तळोजा सुद्धा पर्यंत न्यावी, ही आपणा सर्वांना विनंती आहे.
आणि आमच्या रवींद्र चव्हाणांनी जी मागणी केली आहे डोंबिवली मार्गे तळोजा, आणि दुसरी आम्हाला मीरा भाईंदरपासनं वसई विरारकडे जी मेट्रो न्यायची आहे, या दोन्ही मेट्रोचा डी पी आर तयार करून त्याला आम्ही मान्यता देऊ याची मी घोषणा करतो.
तर कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी एम एम आर डी कडून मंजूर डी पी आर मध्ये बदल झाल्याचा आरोप केला आहे. सत्तेतील या दोन्ही मित्र पक्षांचा मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष तथा डोंबिवली शहर अध्यक्ष राजेश कदम यांनी खरपूस समाचार घेत डोंबिवलीकरांना हे दोन्ही पक्ष मूर्ख बनवित असल्याची देखील टीका केली आहे.
होर्डिंग एकाच सत्तेचे ते पाईक आहेत, एकाच सत्तेत युती म्हणून ते काम करतायत, परंतु दोघांची तोंड दोन दिशेला आहेत. याच्यामुळे डोंबिवलीकरांचा जो विकास आहे तो खुंटलेला आहे. अनेक प्रकल्प आज या दोघांच्या दूषीकरण दोन बाजूला तोंड असल्यामुळे अडकलेले आहेत. मग तो सुतिकागृहाचा विषय असो, डोंबिवलीतील मानकोली पुलाचा विषय असो, आणि आता ही मेट्रो का, याच्या अगोदर सुद्धा खासदारांनी प्रयत्न केले असेच खासदार सांगतायत की तळोजा डोंबिवली, मुळात तळोजा डोंबिवली ही डोंबिवलीकरांना कुठल्याही प्रकारची फायद्याची मेट्रो नाही. ही मेट्रो ही नसून ही बिल्ट्रो आहे. भिवंडी असो किंवा तळोजा असो, ह्या दोन्ही मेट्रो ज्या आहेत ह्या नागरिकांच्या काडी मात्र फायद्याच्या नाहीत. ह्या फक्त प्रकल्पांना जे भाव यावे बिल्डरांच्या याच्यासाठी मंजुरी मिळालेल्या या या मेट्रो प्रकल्प आहेत. आणि तुम्ही बघत असाल तळोजा ते डोंबिवलीमध्ये मोठमोठ्या बिल्डरचे, भाजपचे लोढा नावाचे बिल्डर आहेत, त्यांचे सुद्धा प्रकल्प चालू आहेत. भिवंडीला सुद्धा तुम्ही येताना मोठमोठे जागा जमिनी या बिल्डरांनी घेऊन ठेवलेल्या आहेत, त्यांच्या प्रकल्पांना भाव मिळावा म्हणून या फक्त मंजुऱ्या देण्यात आलेल्या आहेत. माननीय मोदींनी फक्त रिमोटवर बसून इकडनं उद्घाटन काय ते भूमिपूजन केलं, मग हे दिल्लीवरून पण करू शकले असते. फक्त भाजपाची प्रचार करायचे. पाच राज्यात जी काय आहोटी लागली आहे लाटेला, ती लाट कुठेतरी सावरण्याचा कालचा प्रयत्न होता. आम्हाला मूर्ख समजू नका, डोंबिवलीकरांना मूर्ख समजू नका. डोंबिवलीकर तुम्हाला याची परतफेड तुमच्या पराभवाने करेल एवढं मात्र निश्चित.